उसळ आपली छान बनवून झाले, तरी आले छान, मसाले वगैरे भाजून घेतलेत त्याच्यामुळे आपण मसाला पण व्यवस्थित टाकलाय, जास्त कमी नाही केलाय, छान दिसते एकदम. पण आज छान लाल चण्याची उसळ बनवूया. हे शंभर ग्रॅम चणे रात्री भिजवून घेतलेत. अर्धा नारळ लागणार आपल्याला मसाला वाटण्यासाठी, थोडी कोथिंबीर आणि एक कांदा मसाला वाटण्यासाठी, आणि उसळ बनवण्यासाठी एक टोमॅटो एक कांदा. आपण दुसरे मसाले बघूया. आपण ह्या वाटीने एक वाटी चणे भिजत घातले होते. तसं बाजारचं वजन बघितलं तर शंभर ग्रामचं आहे, तर असे आपले घरगुती बोललं तर ह्या वाटीने एक वाटी भरून चणे भिजवले. आपण उसळसाठी मसाले बघूया. अर्धा चमचा गरम मसाला आहे, अर्धा चमचा बादशाह मसाला आहे, एक चमचा मीठ, अर्धा चमचा हळद, एक चमचा मालवणी मसाला आहे, एक चमचा आपला बेडकी मिरचीची पावडर आहे. आपण पहिले चणे शिजायला ठेवूया. आपण कुकरमध्ये चणे घालूया. आपण दीड वाटी पाणी घालणार आहोत. आपण एक चमचा मीठ घेतलं आहे, त्यातलं चिमूटभर चण्यामध्ये घालतोय म्हणजे आळणीपणा कमी होतो. झाकण लावून आपण पाच शिट्या करून घेऊया कुकरला. आपण उसळसाठी कांदा कापतोय, दीड कांदा घेतलाय. कांदा आपण बारीक कापून घेतलाय. टोमॅटो आपण किसून घेतोय. मसाला भाजण्यासाठी आपण गॅस पेटवून तवा गरम झाला, एक चमचा तेल घातलंय. पहिला कांदा भाजून घेतोय आपण. कांदा उभा चिरून घेतलाय. कांदा थोडा लाल झालाय, आता किसलेलं खोबरं घालते. मसाला भाजून झालाय आपला. हे कसं कळेल, हे मगाशी आपण जेव्हा खोबरं टाकलं कांद्यामध्ये तेव्हा खाली तव्याला चिकटत होतं, आता आपल्याला दिसतंय अजिबात तव्याला खोबरं चिकटत नाही, मोकळा तवा होतोय. म्हणजे आता आपला कांदा खोबरं भाजून झालाय. मसाला आपण थंड करून वाटून घेऊया. आपला मसाला वाटून झालाय. मसाला वाटताना आपण त्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर आणि मीठ घातलंय, एकदम बारीक असा वाटून घेतलाय. चणे शिजवून आपण कुकरमध्ये काढून घेतलेत, पाच शिट्या दिल्यात, चणे व्यवस्थित शिजलेत. चणे वेगळे काढलेत, चण्यामध्ये पाणी होतं ते काढून घेतले. आपल्याला उसळला लागलं तर वापरता येईल. तर उसळ बनवायला सुरुवात करूया आपण. कढईमध्ये दोन चमचे तेल घातले. आता आपण पहिला कांदा भाजून घेतोय. कांदा असा लालसर भाजून घ्यायचा, म्हणजे उसळमध्ये दिसून येत नाही. तर एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट घालून परतून घेऊया. आपण टोमॅटो किसून घेतलेला घातले, चांगलं परतून घेऊया व्यवस्थित. सर्व मसाले घालूया. कांदा खोबऱ्याचा मसाला, मालवणी मसाला, एक गरम मसाला आपला, मीठ, हळद घातले. हे मसाले तेलामध्ये चांगले भाजून घेऊया आपण. मसाला भाजून झाला आहे, तेल सुटले मसाल्याला. तर वाटलेला मसाला घालतोय आपण. चार चमचे आपण घातला आहे मसाला.
तेलामध्ये चांगला मसाला परतून घेऊया, सर्व मसाले एकत्र करून. मसाल्यामध्ये चणे घालूयात. थोडे चणे आपण गार्निशसाठी ठेवूया. आपल्याकडे चणे शिजवून घेतलेलं पाणी आहे ते टाकून घेऊयात. आपल्याकडे छोटे अर्धी वाटी पाणी होतं, सर्व लागेल आपल्याला. उसळमध्ये कोथिंबीर टाकूया. झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊया, म्हणजे मसाले सर्व छान मिक्स होतील. उसळ आपली छान बनवून झाले, तरी आले छान, मसाले वगैरे भाजून घेतले त्याच्यामुळे. आपण मसाला पण व्यवस्थित टाकला आहे, जास्त कमी नाही केला आहे, छान दिसते एकदम.